अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, श्री Navnath Maharaj की जय. आजच्या या धकाधकीच्या जीवनात अनेकदा आपल्याला घरामध्ये किंवा स्वतःच्या वागण्यात विचित्र बदल जाणवतात. विनाकारण भीती वाटणे, झोप न लागणे किंवा कामात अडथळे येणे हे नकारात्मक ऊर्जेचे लक्षण असू शकते. नवनाथ महाराजांनी सामान्य माणसाच्या रक्षणासाठी अनेक प्रभावी मंत्र आणि उपाय दिले आहेत. आजच्या या काही मिनिटांच्या सेवेमध्ये आपण नवनाथ महाराजांचे स्मरण करून सर्व बाधांपासून मुक्ती मिळवणार आहोत. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण शांत चित्ताने ऐका आणि मनामध्ये आपल्या कुलदैवताचे आणि नवनाथ महाराजांचे स्मरण करा. ओम नमोजी आद्य पुरुषा, ओमकार स्वरूपा, अनिरुद्ध अविनाशा, अघटित लीला तुझी. मच्छिंद्र गोरक्ष जालिंदर, कानिफ गहिनी भर्तरीनाथ, रेवन चरपटनाथ, नागनाथ रक्षी आम्हा निरंतर. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. नवनाथ भक्तिसार या ग्रंथामध्ये साक्षात नवनाथांची शक्ती सामावलेली आहे. मित्रांनो, जेव्हा आपण यातील अठ्ठावीसाव्या आणि एकोणतीसाव्या अध्यायाचे श्रवण करतो तेव्हा घरातील पिशाच्च बाधा, करणी बाधा किंवा दृष्ट लागणे यांसारखे दोष जळून भस्म होतात. हे ध्यान करा की साक्षात गोरक्षनाथ आपल्या हातातील संजीवनी मंत्राने आणि त्यांच्या झोळीतील पवित्र अंगारा उधळून आपल्या भोवती एक संरक्षणात्मक कवच तयार करत आहेत. कोणत्याही वाईट शक्तीला हे कवच भेदणे शक्य नाही. मित्रांनो, ज्याला कोणाला त्रास होत आहे त्यांनी आता मी सांगते ती प्रार्थना मनापासून म्हणावी. हे Navnath Maharaj, हे चैतन्य गोरक्षनाथा, मी तुझा भक्त आहे. माझ्यावर, माझ्या घरावर किंवा माझ्या कुटुंबावर जर काही दुष्ट शक्तीचा प्रभाव असेल तर तो तुझ्या तेजाने नष्ट कर. भूत, प्रेत, पिशाच्च किंवा कोणत्याही प्रकारची करणीबाधा तुझ्या नामस्मरणाने दूर पळू दे. तुझ्या अंगाराचा महिमा अगाध आहे. मला तुझ्या संरक्षणाखाली घे. माझ्या मनातील भीती काढून टाक आणि मला सुख शांती प्रदान कर. तर ही प्रार्थना तुम्हाला करायची आहे. आता आपण ही सेवा नवनाथांच्या चरणी अर्पण करत आहोत. ही सेवा पूर्ण झाल्यावर थोडा वेळ शांत बसा आणि घरातील कान्याकोपऱ्यात गोमूत्र किंवा थोडा पवित्र अंगारा शिंपडा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
तसेच कमेंटमध्ये ओम श्री चैतन्य गोरक्षनाथाय नमः लिहायला विसरू नका. धन्यवाद.